नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मधु लिमये हे असं नाव आहे बिहारच्या राजकारणामध्ये की ते त्यांनी सलग अनेक वेळा, 6-7 वेळा ते बिहारमधून निवडून संसदेमध्ये गेलेले आहेत आणि म्हणून दिल्लीच्या सत्ताधाऱ्यांना हादरवणारा मराठी नेता किंवा उत्तर भारत कधीच विसरणार नाही असं नाव म्हणून मधु लिमयेचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. बिहारच्या राजकारणामध्ये मधु लिमये हे नाव अजरामर आहे. त्याचा उल्लेख केल्याशिवाय बिहारच्या राजकारणाचा इतिहास पुढे देखील जाऊ शकत नाही. पण हा आज कशासाठी, तर अलीकडे आपण पाहतो की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि मराठी भाषा हा विषय चर्चेमध्ये आलेला आहे. आणि मग बिहारमध्ये जन्मलेल्या निशिकांत दुबे यांनी नुकतीच मराठी लोकांविषयी गरळ ओकलेली आहे. ते बरंच काही बोलून गेले. मराठी लोक, महाराष्ट्र कसा इतर भाषिकांमुळे संपन्न झाला आहे याकडं त्यांचा रोख होता. एवढंच नाही तर महाराष्ट्राबाहेर या, आपटू आपटू मारू असं म्हणण्याचं धाडसही त्याने केलेलं होतं. कदाचित त्यांनाही हे माहीत असेल की त्यांच्या जन्माआधी एक मराठी नेत्यांना बिहारचं मैदान मारलेलं होतं. एकदा नव्हे तर 4 वेळा ते बिहारमधून खासदार म्हणून निवडून येत संसदेमध्ये त्यांनी हे सगळं आपला छाप उमटवलेली होती. ते नाव म्हणजे मधु लिमये हे आहे. आणि संपूर्ण भारतातल्या लोकांना हे ज्ञात असलं पाहिजे की अटकेकडून उत्तरेकडून आलेली सगळी आक्रमणं पानिपतच्या लढाईमध्ये मराठ्यांनी परतवून लावली आणि मराठी माणसांनी राष्ट्रीय एकात्मतेसाठी, अखंड भारतासाठी अटकेपार झेंडा रोवला. हा इतिहास आहे. आणि म्हणून महाराष्ट्र धर्म हा खऱ्या अर्थाने राष्ट्रधर्म आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मधु लिमये हे नाव बिहारच्या राजकारणात अजरामर असं ते नाव आहे. त्याचा उल्लेख केल्याशिवाय बिहारच्या राजकारणाचा इतिहास पुढे जाऊ शकत नाही. एक मराठी व्यक्ती बिहारमध्ये जाऊन तेथील लोकांवर आपली कशी छाप पाडू शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं होतं. देशाच्या राजकारणात अशी क्वचितच उदाहरणे आहेत. राज्यसभेत अशी अनेक नावे सांगता येतील, पण लोकसभेत एखादाच अपवाद, त्यात मधु लिमये यांचं नाव घेतलं जाते आणि त्याची आठवण आपण केली पाहिजे, ते लक्षात घेतलं पाहिजे, कारण संसदीय लोकशाही याशिवाय परिपक्व होत नाही. नाहीतरी काय आपण पाहतो की अलीकडं असं ट्रेंड आलेला आहे की मंत्री म्हटला की आपला मतदारसंघ आणि आपण ह्याच्या पलीकडं तो जायला तयार नाही. आणि मग असं जर असेल आणि तो 5 वर्षाच्या पुढे विचार करायला तयार नाही आणि अशाने भारत अखंड राहत नाही, अशाने राष्ट्रनिर्माण होत नाही. <clears throat> मधु लिमये यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यामध्ये झालं. त्यावेळी पुण्यात समाजवादी नेते SM Joshi यांनी संयुक्त महाराष्ट्राची मुवमेंट चालवली. त्यांची भुरळ अनेक तरुणांना होती. मधु लिमये हे त्याच त्यांना भेटले आणि तिथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. वयाच्या 17व्या वर्षीच पुणे जिल्हा काँग्रेस सोशलिस्ट पक्षाचे ते सरचिटणीस बनले. समाजवादी विचारसरणीतून त्यांनी स्वातंत्र्याआधी आणि स्वातंत्र्यानंतरही आपल्या राजकारणाची मांडणी केलेली होती. लोकसभेमध्ये मधु लिमये यांनी 1964मध्ये बिहारमधील मुंगेर मतदारसंघातून लोकसभेची पहिली निवडणूक लढवलेली होती. संयुक्त सोशलिस्ट पक्षाने त्यांना या निवडणुकीचा तिकीट दिलेलं होतं. ही पोटनिवडणूक होती. पुढे 1967च्या निवडणुकीतही त्यांनी याच मतदारसंघातून बाजी मारली. पक्षात फूट पडल्यानंतर त्यांनी सोशलिस्ट पक्षाच्या तिकिटावर बिहारमधीलच बांकी मतदारसंघातून 1973मध्ये तिसऱ्यांदा निवडणूक लढवली आणि जिंकलीही. हे आपण लक्षात घेणार आहोत का नाही? जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखालील जनता पक्षाकडून लिमये यांनी 1977मध्ये चौथी निवडणूक लढवली. बांका लोकसभा मतदारसंघातून ते चौथ्यांदा लोकसभेमध्ये त्या मतदारसंघातून गेले. मात्र ही घोडदौड सुरू असतानाच त्यांना दोनदा पराभवही झाला. 1971च्या निवडणुकीत मुंगेरमध्ये तर 1980च्या निवडणुकीमध्ये बांकामध्ये त्यांना पराभवाचा धक्का बसलेला होता. त्या काळी समाजवादी विचारसरणीचे बिहारमध्ये एक प्रकारचं वादळ होतं. अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश जयप्रकाश आणि एक राम मनोहर लोहिया ह्या सगळ्या प्रभावामध्ये एस.एम. जोशी, मधु लिमये यांची सुद्धा गणन झालेली. मधु लिमये या मराठी माणसानेच यांनीच याच विचारधारेची कास धरत तिथे आपला दबदबा निर्माण केलेला होता. दिल्लीच्या संसदेत पाऊल ठेवताच सत्ताधारी त्यांना हादरून जायचे. त्यांच्या वक्तृत्वामुळं, त्यांच्या मुद्देसूद आणि पुराव्यानिशी मांडणीमुळं ते सरकारला अडचणीत आणायचे. त्यामुळे दिल्लीत त्यांच्या नावाचा चांगला दबदबा निर्माण झालेला होता. संसदीय इतिहासामध्ये आताही आपण मधु लिमयेचं नाव प्रकर्षाने यासाठी घेतो की संसदेची जी लायब्ररी आहे ती पूर्ण चाळून पाहणारा आणि संसदीय लोकशाहीच्या इतिहासाचे दाखलेचे दाखले देऊन अभ्यासपूर्ण विवेचन करून जनतेच्या कल्याणाचे प्रश्न मांडणारा संसदपटू म्हणून मधु लिमयेचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. त्यामुळे बिहारसह लगतच्या राज्यामध्ये सुद्धा मधु लिमये नावाचं वादळ त्या काळी घोंगावत होता. मित्र हो, भारत समजून घ्यायचा असेल तर राम मनोहर लोहियांचा रामकृष्ण शंकर विष प्राशन करणारा ही सुद्धा समजून घ्यावी लागतात.
धर्म ही अफूची गोळी असली तरी अध्यात्म कशा अर्थाने येते आणि ते का समजून घेतलं पाहिजे हे राम मनोहर लोहियांकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते. आणि म्हणून मग त्यांच्या प्रभावामधून वाढलेला हा नेता आहे मधु लिमये. आता आशिष दुबेना हे काय माहीत, ते आपलं आपटू आपटू मारे. अरे काय भारतातला महाराष्ट्रातला माणूस म्हणजे काय पाकिस्तानमधला माणूस आहे का बांगलादेशातला माणूस आहे त्याला आपटू आपटू मारायला? आणि मुंबई महाराष्ट्र मराठी भाषिकांची हे ठाकरे बंधू म्हणत असले तरी या ठिकाणी मुंबई ही सर्व भारतीयांची आहे, ही संविधानाने मान्य केलेलं आहे आणि सगळे येतात. मराठी माणूस असा एखादा नेता काही उद्धट बोलला म्हणून त्या पद्धतीचं वर्तन करत नाही. मुंबई ही सर्वांची आहे आणि याचा दाखला अनेक वेळेस मुंबईकरांनी दिलेला आहे. ज्या ज्या वेळेस मुंबईमध्ये संकट आला, काही झाला तरी कुठल्याही भाषेत असणाऱ्या नामक दक्षिणेकडच्या लोकांना आणि उत्तरेकडच्या भैया लोकांना सुद्धा कधीही मुंबईकरांनी काही मराठी माणसांनी त्रास दिलेला नाही. आणि हे लक्षात घेऊन राष्ट्रनिर्माण म्हणजे हे उगी आपलं दगड नद्यांनी राष्ट्र निर्माण होत नसते, तर त्या राष्ट्रातल्या माणसांना आपल्या माणसांबद्दल प्रेम असलं पाहिजे. आणि असं सगळं करण्याचं काम मधु लिमयेंनी त्या काळात केलं होतं. त्या काळातल्या बिहारच्या जनतेने त्यांचं 4 वेळेस नेतृत्व मान्य केलं आणि त्यांना त्यांनी पुन्हा पुन्हा निवडून दिलेलं आहे. आणि मग असं हे महाराष्ट्रावरच नाही तर संपूर्ण दिल्लीच्या राजकारणावर छाप पाडणारं नेतृत्व आजच्या लोकांना ते माहीत नाही. आणि म्हणून मग निशिकांत दुबे यांनी गरळ ओकलेली आहे, ते बरंच काही बोलून गेले आणि मग त्यांनी महाराष्ट्राबाहेर या, आपटू आपटू मारू असं म्हणण्याचं धाडस देखील केलेलं आहे. आणि मग असं म्हणणाऱ्या बिहाऱ्यांनाही आपण लक्षात आणून दिलं पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या खेड्याखेड्या गावागावामध्ये तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा बिहारी लोक येऊन काम करत आहेत आणि त्यांना अत्यंत मराठी माणूस हा आपल्या दुधात साखर मिसळावी तशा पद्धतीने तो त्यांना सामावून घेतो आणि त्यांना काम देतो आणि याच्यातून राष्ट्र निर्माण होत असते. राष्ट्र निर्माण ही काही सामान्य बाब नाही. आणि अशा पद्धतीने राजकारणी जर उथळ असतील, त्यांना देशाचं राजकारण माहीत नसेल, मधु लिमये माहीत नसतील, महाराष्ट्र धर्म संपूर्ण राष्ट्रासाठी काय केला, उदगीरमधून सदाशिवराव भाऊंच्या नेतृत्वाखाली पानिपतला आमचे पूर्वज गेले आणि अटकेपार झेंडा रोवून आले, अब्दालीला परतवून लावलं, अनेकांनी आपलं बलिदान दिलं, त्या राष्ट्रासाठी दिलं. आणि म्हणून ही बाब लक्षात ठेवली पाहिजे. जेपीच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातून अनेक लोक बिहारमध्ये गेली आणि त्या ठिकाणी आपलं काम करण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांनी काम केलं, हे आपण लक्षात घेणार आहोत का नाही? मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.